मधुराताई, मी कितीदा ठरवते तुझे व्हिडिओ बघून की मी रोज फिरायला जाईल, मी योगा करील, मी डाएट करील, मी चांगल्या सवयी लावील. चार दिवस करते आणि पाचव्या दिवशी परत जैसे थे, परत तोच आळस, परत तो कंटाळा, सगळं मोटिवेशन निघून जातं आणि मी काही स्वतःमध्ये बदल करू शकत नाही किंवा सवयी मी कन्सिस्टंट ठेवू शकत नाही. मी आता काय करायला पाहिजे? नमस्कार मंडळी, Madhuras Evaच्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. सवयींवर जर का हक्काने राज्य करायचं असेल तर त्यासाठी मोटिवेशन नाही, सिस्टीम लागते. सिस्टीमकडे आपण लक्ष देत नाही, कारण मोटिवेशन हे क्षणिक असतं आणि सिस्टीम्स हे लॉंग टर्मसाठी खूप उपयोगी पडतात. जर का तुम्हाला चांगल्या सवयी कंटिन्युअस ठेवायच्या असतील, त्यात Consistency ठेवायची असेल तर त्यासाठी आपण सिस्टीमवर फोकस केला पाहिजे. आता सिस्टीम कशा बिल्ड करायच्या या आपण या व्हिडिओमध्ये शिकणार आहे. व्हिडिओ इंटरेस्टिंग होणार आहे तुमच्या पर्सनल डेव्हलपमेंटसाठी, ग्रोथसाठी, आनंदासाठी. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आता सवयीमध्ये जर का तुम्हाला सातत्य, चांगल्या सवयी बिल्टअप करण्यासाठी सातत्य, Consistency पाहिजे असेल तर सर्वात पहिली टिप म्हणजे habit stacking. Habit stacking stacking म्हणजे एका सवयीला छोटीशी अजून एक सवय जोडायची. आता साधं उदाहरण घ्या, सकाळी उठल्या उठल्या मला चहा लागतो, असा आपला प्रत्येकाचा हे असतो की मला चहा प्यायची सवय. मग आता तुम्हाला एखादी नवीन सवय त्याला स्वतःमध्ये डेव्हलप करायची असेल तर या सवयीला ती सवय जोडायची. म्हणजे कसं की समजा मला पुस्तक वाचनाची सवय लावायची आहे, रीडिंगची सवय लावायची आहे, तर एरवी मला वेळ मिळत नाही, पण मग मी काय करू शकते की मी चहा प्यायला जेव्हा बसते तेव्हा एखादं पुस्तक हातात घ्यायचं आणि कमीत कमी दोन पानं तरी वाचून काढायची.
चहा पिता पिता छान पुस्तक वाचता येतं. सो ह्याला म्हणतात हॅबिट स्टॅकिंग. एका सवयीला जोडून दुसरी सवय आपण जेव्हा जोडतो तेव्हा अजून एक छान सवयींची सिरीज तयार होते. सो हॅबिट स्टॅकिंग नक्की प्रॅक्टिस करा. दुसरी महत्वाची टिप म्हणजे परिणाम सोडून प्रक्रियेवर फोकस करा. आपण ना रिझल्टवर जास्ती लक्ष केंद्रित करतो, त्याच्याऐवजी आपला फोकस सिस्टीमवर किंवा प्रोसेसवर जास्ती असायला पाहिजे. फॉर एक्झाम्पल, मला समजा वजन कमी करायचंय तर मी रोज चाललं पाहिजे. आपण काय विचार करतो, अरे वजन कमीच होत नाहीये, वजन कमीच होत नाहीये. तुम्ही महिनाभर डाएट करा, त्याच्या जोडीने रोज अर्धा तास चाला, तर ऑटोमॅटिकली रिझल्ट हा दिसणारच आहे. पण तुम्ही काय करता की रिझल्टवरच फोकस करता, सिस्टीमवर, प्रोसेसवर फोकस करत नाही, प्रक्रियेवर फोकस करत नाही. एवढं वाढलेलं वजन आहे, महिना दीड महिन्यात हलणार सुद्धा नाही. पण हळूहळू जेव्हा कन्सिस्टंटली तुम्ही ती प्रोसेस फॉलो कराल तेव्हा रिझल्ट हे दिसणार आहेत. आणि योग्य प्रोसेस फॉलो केली पाहिजे ऑफकोर्स वजनाच्या बाबतीत तरी. सो जेव्हा आपण आपला फोकस बदलतो, प्रोसेसवर आपण जेव्हा जातो की प्रोसेस कशी कंटिन्यू राहील, सातत्य कसं राहील, तेव्हा ती सवय कंटिन्युअसली आपण स्वतःमध्ये विकसित करू शकतो. रोज आपण जी गोष्ट करतो ती प्रेमाने, आत्मीयतेने, डेडिकेशननी करतो का हे चेक करा. टिप म्हणजे एन्व्हायरमेंट बदलली की सवयी बदलतात. सो खूप महत्वाचं आहे की आपण कोणत्या वातावरणात राहतो. आता फॉर एक्झाम्पल, आता आपल्या घरात, आता उदाहरणार्थ आपल्या घरात सगळ्यांना जंक फूड खायची सवय आहे, तेलकट, तिखट, चमचमीत खाताय आणि तुमचं ध्येय आहे की मला वजन कमी करायचंय, मला हेल्दी राहायचंय, तर अशा एन्व्हायरमेंटमध्ये तुम्ही ते वेट लॉस किंवा हेल्दी फूडची जी सवय आहे ती स्वतः करूच शकणार नाही. मग त्यासाठी काय करायला पाहिजे, तर असा कुठला तरी ग्रुप जॉईन करायला पाहिजे जिथे लोक खरंच मोटिवेटेड राहतात, फोकस्ड राहतात, सातत्याने हेल्दी रेसिपीज शेअर करतात. आता ना माझा एक ग्रुप आहे की ज्याच्यात आम्ही जेवढे डाएटवाले लोक आहेत ना, जे लोक डाएट करतात त्यांचा एक पा एक दहा जणींचा आमचा ग्रुप आहे. त्याच्यात रोज आम्ही आमच्या मीलचा, म्हणजे आम्ही काय जेवतो त्याचा फोटो टाकतो की आज मी काय धिरडं खाल्लं, भाजी खाल्ली, थोडंसं प्रोटीन खाल्लं. सो त्याच्यामुळे काय होतं, जेव्हा आपण लाईक माइंडेड लोकांच्या एन्व्हायरमेंटमध्ये राहतो त्यावेळेस आपल्याला ऑटोमॅटिकली चालना मिळते, प्रेरणा मिळते आणि एन्व्हायरमेंट बदलल्यामुळे आपल्या सवयी टिकून राहतात. आपण जर का ज्या सवयी किंवा जे आपल्याला अपेक्षित रिझल्ट आहे त्याच्या विपरीत एन्व्हायरमेंटमध्ये किंवा त्या वातावरणात राहिलो, विपरीत वातावरणात, तर आपल्याला सवयी टिकवता येणं अतिशय कठीण आहे. सो एक असं कुठला तरी ग्रुप जॉईन करा ज्यातनं तुमची जी सवय आहे ती जास्ती विकसित होईल.
आता टू मिनिट रूल हा खूप पॉवरफुल रूल आहे. जेव्हा पण आपल्याला एखादी सवय मध्ये सातत्य पाहिजे आहे, Consistency पाहिजे आहे, तर दोन मिनिटं ती रोज केलीच पाहिजे. आता खूप छान उदाहरण देते. आता खूपशा माझ्या गृहिणी आहेत ज्यांना व्हिडिओज करायचे आहेत, पण कसे व्हिडिओ करायचे, कॅमेरा कसा फेस करायचा, बोलता येईल की नाही असं वाटतं. त्यांना मी सांगते की तुम्ही सरळ मोबाईल घ्या, मोबाईलवर रोज दोन मिनिटाची एक क्लिप काढा, काय पाहिजे ते बोला. कोणी सांगितले ती यूट्यूबवर पोस्ट करा, अजिबात करू नका. पण जेव्हा रोज तुम्ही मोबाईल समोर ठेवून त्याच्याशी बोलाल, त्या त्या मोबाईलवर बोलाल किंवा एखादं तुमचं मत सादर कराल, तेव्हा हळूहळू ती हॅबिट बिल्ड होईल, तेव्हा ती सवयमध्ये Consistency निर्माण होईल. आणि कुठलीही सवय दोन दिवसाच्या वर त्याच्यात ब्रेक झाला नाही पाहिजे. म्हणजे जर का मी रोज व्हिडिओ बनवते आहे मोबाईलवर, तर एखादा दिवस गॅप घ्या, फार तर फार दुसरा दिवस गॅप घ्या, पण त्याच्यावर जर का तुम्ही गॅप घेतली तर तिसरा चौथा दिवस आला की तुम्ही ती सवय विसरून जा जाणार किंवा सोडून देणार. सो हॅबिट्समध्ये Consistency पाहिजे, सवयीमध्ये सातत्य पाहिजे. तर टू मिनिट्स रूल ठेवा, दोनच मिनिटं ती सवय केलीच पाहिजे. मग ती वॉकिंग असू दे, योगा असू दे, एक्सरसाइज असू दे किंवा काही असू दे, ती सवय टू मिनिट रूल त्या सवयीला लावलंच पाहिजे. हॅबिट ट्रॅकर ठेवा. आता हॅबिट ट्रॅकरचे वेगळे वेगळे ॲप्स पण आहेत. अगदी ॲप्स येत नसतील तर सरळ एक पेन आणि डायरी घ्या, त्याच्यावर लिहा की आज मला समजा ही ही सवय आहे, आज मी ती केली का. फॉर म्हणजे एक उदाहरण द्यायचं झालं तर उदाहरणं फार महत्वाची असतात बरं का, उदाहरणं पटल्याशिवाय माणूस करत नाही. आता समजा कृतज्ञता ही मला सवय लावायची, कृतज्ञता लिहायचं किंवा ग्रॅटिट्यूड जर्नल लिहायचं, तर एक ट्रॅकर ठेवा ज्याच्यात तुम्ही लिहा की ग्रॅटिट्यूड जर्नल प्रॅक्टिस मॉर्निंग आणि इव्हनिंग, आणि त्याचा टिक मार्क करा. सकाळी मी कृतज्ञता लिहिली का, रात्री मी ती व्यक्त केली का, what ever, लिहिणं किंवा व्यक्त करणं. सो हे ट्रॅकिंग ठेवा, म्हणजे मग तुमच्या लक्षात येतं की अरे महिन्यातनं आठवड्यातनं मी पाच वेळा कृतज्ञता लिहिली, दोन वेळा लिहिली नाही. पुढच्या आठवड्यात ती सहा वेळा लिहायची, पुढच्या आठवड्यात एकदा पण मिस करायची नाही. म्हणजे ती हॅबिटमध्ये Consistency राहते. सो हॅबिट ट्रॅकरचे ॲप्स येतात, नाही तर मी सांगितलं तसं आपलं वही पुस्तक घ्या, पेन घ्या, पेपर घ्या आणि त्याच्यावर ते हॅबिट ट्रॅक करा, म्हणजे त्याच्यात छान सातत्य निर्माण होईल. आणि मग एकदा काय तो तुमचा माइंडसेट डेव्हलप झाला ना की ती सवय कोणीच मोडू शकणार नाही. चहाची सवय मोडता येते का? अशक्य आहे, पण तरी सुद्धा काही लोकांना ती जमते. म्हणजे सवयी रुजण्यासाठी त्याच्यात सातत्य लागतं. आणि आपल्याला काही काही चांगल्या सवयी असतात, वाईट सवयी पण असतात, पण चांगल्या सवयी विकसित करण्यासाठी थोडंसं फोकस असायला पाहिजे आणि थोडंसं त्याच्यातल्या टेक्निकल गोष्टी ज्या मी सांगते त्या समजून घ्यायला पाहिजे. एक महत्वाची टिप म्हणजे ना, स्वतःची ओळख बदला. मी हेल्दी फूड खाणारी स्त्री आहे, मला ना हेल्दी फूड खायला आवडतं, असं स्वतःला सांगायचं. म्हणजे काय होतं की ती आपली आयडेंटिटी होते. अरे नाही, मी ना सात्विकच अन्न खाते, अरे मी जास्ती ना तेलकट खात नाही, मी जास्ती तिखट खात नाही. सो ही आपली आयडेंटिटी स्वतःच्या डोळ्यामध्ये, नजरेमध्ये आपण स्वतः जेव्हा बदलतो तेव्हा त्या हॅबिट्समध्ये सातत्य किंवा consistency राहते, कारण आपण स्वतःचे अकाउंटेबिलिटी पार्टनर होऊन जातो. अरे मी तर हॅबिट, माझी अशी सवय आहे की मी जास्ती तेलकट खात नाही, मग मी कशाला आत्ता तेलकट खाऊ, नको नको, असं आतूनच येतं. सो हे आपल्या सबकॉन्शियस माइंडवर बिंबवावं लागतं की आपल्याला काय डेव्हलप करायचंय. सो ते सबकॉन्शियस माइंड बरोबर तुम्हाला मदत करतं ती सवय चांगल्यापैकी मेंटेन करायला, किंवा ती तोडत असाल तरी ती तुम्हाला टोकतं. नाही हे जमत असेल तर दुसरं म्हणजे अकाउंटेबिलिटी पार्टनर शोधा. सर्वात सोपं म्हणजे एखादी अशी मैत्रीण शोधा की जी तुम्हाला विचारेल, का ग तू आज ही सवय केलीस का, आज तू चालायला गेलीस का, तू आज योगा केलास का. म्हणजे मग आपण जेव्हा कोणाला तरी आन्सरेबल असतो किंवा ज्याला आपल्याला उत्तर द्यावं लागतं, त्या भीतीने का होईना किंवा त्या थोड्याशा प्रेशरनी का होईना आपण ती सवय करतो आणि त्या सवयीमध्ये सातत्य राहतं. या होत्या काही टिप्स ज्याच्यामुळे तुमच्या चांगल्या सवयी बिल्ड होण्यासाठी, त्यात consistency, सातत्य राहण्यासाठी मदत होईल. सो ज्या ज्या अशा मैत्रिणी आहेत ना की ज्या खूप छान छान सवयी लावतात आणि आठ दिवसात पाच दिवसात सोडून देतात, त्या सगळ्या महिलांना किंवा त्या आपल्या सगळ्या मैत्रिणींना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. टिल then मंडळी, stay happy and stay motivated. नमस्कार.